नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की Groke ए आयचा वापर करून आपल्या साध्या इमेजला कशा प्रकारे Ghibli स्टाईलमध्ये कन्वर्ट करता येईल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवणार आहे की कसं आपण साध्या इमेजला Ghibli Art style देऊ शकतो. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका, कारण स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे, दाखवणार आहे स्क्रीनवरती. पण त्याआधी चॅनलवर जर कोणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तुम्हाला मी दाखवते. सर्वप्रथम तुम्हाला Play Store ओपन करायचं आहे. तर हे बघा, इथे Play Store ओपन करून त्यावरती तुम्हाला Twitter X डाउनलोड करून तुम्हाला तिथे लॉग इन करायचं आहे. तर अशा प्रकारे हे बघा, स्क्रीनवर ज्या पद्धतीने दाखवलं गेलं आहे त्या पद्धतीनेच तुम्हाला करायचं आहे. हे बघा, ओपन करायचं आहे. इथे मी ओपन केलेलं आहे. Twitter X ओपन करा आणि त्यामध्ये at the rate Groke underscore A I हे प्रोफाईल शोधा. हा एक ए I bot आहे जो दिलेल्या टेक्स्ट किंवा इमेजवरून सुंदर आर्ट तयार करतो. इथे थोडंसं माझं नेट स्लो आहे, डाउनलोड व्हायला थोडं ओपन व्हायला वेळ होत लागतोय. तर हे बघा, इथे अशा पद्धतीने ते ओपन झालेलं आहे. आता Grokच्या सेक्शनमध्ये जा आणि तिथे तुम्हाला पाहिजे ती इमेज अपलोड करण्याचं ऑप्शन मिळेल. हे बघा, अशा पद्धतीने इथे मी हा एक फोटो इमेज डाउनलोड केलेला आहे. तुम्हाला हवी असलेली इमेज तुम्ही निवडा आणि तिथे डाउनलोड करा. आता इमेज डाउनलोड केल्यावर तुम्ही प्रॉम्प्ट लिहू शकता. उदाहरणार्थ मी इथे आता लिहिणार आहे convert this image into Ghibli art. He command दिल्यावरती Groke A I तुमच्या इमेजला सुंदर Ghibli स्टाईलमध्ये कन्वर्ट करेल. तर हे बघा, तुम्ही बघू शकता. जनरेटर इमेज डाउनलोड केल्यानंतर हे बघा, अशा पद्धतीने ते बघा, ती इमेज जी आहे ती वरती आलेली आहे आणि काही सेकंदातच तुम्हाला नवीन Ghibli style मिळेल. वाव, हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, अशा पद्धतीने Ghibli स्टाईलमध्ये तुमची आपली ही इमेज रेडी झालेली आहे. काही सेकंदातच रेडी झालेली आहे. आता तुम्ही ती डाउनलोड करून सोशल मीडियावरती पोस्ट करू शकता. हे बघा, इथे मी डाउनलोड केलेली आहे पोस्ट.
जी तयार केलेली पोस्ट आहे ती डाउनलोड, इथे तीन डॉटवरती जे तुम्हाला तीन डॉट दिसत आहेत तिथे जाऊन तुम्ही ती डाउनलोड करू शकता किंवा सेव्ह करू शकता. तर मित्रांनो, हा होता एक सोपा आणि मजेशीर ट्रिक ज्यामध्ये ज्यामुळे तुम्ही सहज तुमच्या इमेजला Ghibli स्टाईलमध्ये कन्वर्ट करू शकता. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अधिक असे भन्नाट ट्युटोरियल्ससाठी मला फॉलो करा. Vidya Ingale चॅनलला फॉलो करायला विसरू नका.